Hello dear student, me doctor Jyotirling Mule, director Noble Academy. तर आज आपण एक नवीन कोर्स चालू करत आहोत, 10th भूगोल Revision Course. यामध्ये आपण काय करणार आहोत, यामध्ये आपण पूर्ण तुमच्या पुस्तकाचं Explanation करणार आहोत, प्रत्येक इच चॅप्टर बाय चॅप्टर. आणि त्यामध्ये काय करणार आपण, प्रिव्हियस इयरला प्रत्येक चॅप्टरवर प्रिव्हियस इयर क्वेश्चन बोर्डने कसे विचारले आहेत हे पण डिस्कस करणार आहोत. तर या कोर्सचं आपण इंट्रोडक्शन बघूया. तर या कोर्समध्ये आपण इयत्ता दहावीच्या भूगोलाचे जे पूर्ण 9 धडे आहेत ते पूर्ण 9 धड्यांचं कव्हर करणार आहोत. तर यामध्ये आपण पुस्तक वाचन तसेच महत्त्वाच्या कन्सेप्ट हे शिकणार आहोत, तसेच प्रत्येक चॅप्टरचं एकदम डिटेलमध्ये ॲनालिसिस आणि Explanation करणार आहोत, स्पष्टीकरण देणार आहोत. तर हा जो कोर्स आहे बोर्ड एक्झामसाठी खूप महत्त्वाचा आहे. आता हा कोर्स का महत्त्वाचा आहे, तर जिओग्राफी म्हणजेच भूगोल आपण जर बघितलं तर खूप स्कोरिंग विषय आहे. जनरली काही असे टॉपिक्स असतात की त्या टॉपिक्सवर बोर्ड क्वेश्चन दरवर्षी विचारणार म्हणजे विचारणार. फक्त आपल्याला एक बेसिक कन्सेप्ट माहीत पाहिजेत की हा ह्या टॉपिकवर बोर्ड क्वेश्चन विचारणार आहे. तर यामध्ये आपण नकाशा, आकृत्या उदाहरणासह समजून घेणार आहोत. तर बोर्ड बऱ्याच वेळा नकाशांवर पण प्रश्न विचारतो, तर त्यावेळेस आपल्याला नकाशा वाचन कसं केलं पाहिजे, नकाशावर कसे क्वेश्चन येऊ शकतात हे आपण प्रत्येक चॅप्टरमध्ये बघणार आहोत. त्यामुळे या तसेच बोर्डच्या परीक्षेमध्ये काही जे मुद्दे असतात, काही नकाशे असतात, काही फोटो असतात की ज्यावर बोर्ड क्वेश्चन विचारणार म्हणजे विचारणार, तर आपण त्याच्यावर भर देणार आहोत. आणि या कोर्सचं वैशिष्ट्य म्हणजे आपण खूप कमी वेळेमध्ये हा कोर्स पूर्ण कंप्लीट करणार आहोत. तर आज 19 जानेवारी आहे, आपण 31 जानेवारी येईपर्यंत हा पूर्ण भूगोलाचं पुस्तक तुमचं कव्हर करून देणार आहे. तर यामध्ये तुम्हाला दररोज एका चॅप्टरचे व्हिडिओ पडतील, तर त्यामध्ये तुम्ही पूर्ण एका व्हिडिओमध्ये पूर्ण चॅप्टर कव्हर करू शकता. तर यामध्ये टीचिंग मेथड कशी असेल, यामध्ये आपण जे तुमच्या पुस्तकाचं PDF आहे त्याचं आपण वाचन करणार, महत्त्वाच्या कन्सेप्ट समजून घेणार, तसंच तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण मिळेल. तर तुमच्या पुस्तकामधले लाईन बाय लाईन Explanation पण मिळेल, जे नकाशे आहेत, डायग्राम्स आहेत त्यांचं पण तुम्हाला Explanation कळेल की प्रिव्हियस इयरमध्ये बोर्डने कसे प्रश्न विचारले आहेत, या पण गोष्टी आपण एक्सप्लेन करणार आहोत. तसेच एक्झाम ओरिएंटेड जे क्वेश्चन असतात, मागील वर्षाचे जे प्रश्न पडलेले असतात ते पण या आपण कोर्समध्ये डिस्कस करणार आहोत. सिलेबस कव्हरेज, तर यामध्ये आपण मॅप वर्क पण करणार आहोत, प्रॅक्टिस पण करणार आहोत आणि दहावीचे जे पूर्ण 9 धडे आहेत ते आपण बघणार आहोत. तर आपण ते पूर्ण 9 धडे कोणकोणते कव्हर करणार आहोत ते बघणार आहोत. तर पहिला धडा आहे क्षेत्रभेट, तो पूर्ण बोर्डसाठी 5 मार्कला आहे. दुसरा धडा आहे स्थान आणि विस्तार, तो बोर्डसाठी 6 मार्कला आहे. तिसरा आहे प्राकृतिक रचना व जलप्रणाली, 6 मार्कला आहे. चौथा हवामान, 6 मार्कला आहे. पाचवा नैसर्गिक वनस्पती व प्राणी, 7 मार्कला आहे. सहावा लोकसंख्या, 8 मार्कला आहे.
सातवा मानवी वस्ती 8 मार्कला आहे. आठवा अर्थव्यवस्था आणि व्यवसाय 6 मार्कला आहे. तसेच सगळ्यात शेवटचा पर्यटन, वाहतूक आणि संदेशवहन 8 मार्कला आहे. सगळ्यात जास्त वेटेज असणारे चॅप्टर्स यामध्ये आपण जर बघितले तर लोकसंख्या, मानवी वस्ती आणि पर्यटन, वाहतूक व संदेशवहन आहे. तसेच पहिले जे 2 चॅप्टर्स आहेत क्षेत्रभेटमध्ये खूप म्हणजे 2-3च पॉईंट आहेत. जनरली ते पॉईंट आणि ते क्वेश्चन पाठ केले की आपल्याला 5 पैकी 5 मार्क येतात. त्याचे स्थान आणि विस्तारमध्ये 2च पॉईंट आहेत, एक म्हणजे स्थान आणि दुसरं म्हणजे विस्तार. हे 2 पॉईंट आपण केले तर आपल्याला पहिल्या धड्याचे 5 बोनस मार्क्स मिळतात, तसेच दुसऱ्या धड्याचे पण 6 मार्क्स मिळतात. तर आपण हे पूर्ण जे 9 धडे आहेत ते पूर्ण आपण या कोर्समध्ये पूर्ण करणार आहोत. तर हा व्हिडिओ कुणी बघायला पाहिजे, हा कोर्स कुणी बघायला पाहिजे, तर जे दहावीला विद्यार्थी आहेत, ज्यांना परीक्षेचं रिव्हिजन करायचं आहे, भूगोल या विषयाचं रिव्हिजन करायचं आहे, तसेच त्यांना जर कोणत्या भूगोलाचा एखादा चॅप्टर समजला नसेल तर ते विद्यार्थी हा व्हिडिओ बघू शकतात. तर यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना भूगोल समजणं कठीण जातं, तसेच लास्टला ज्यावेळेस तुम्ही बोर्डची परीक्षा देणार आहात तर त्यावेळेसही तुम्ही बघू शकता. तुमच्या प्रिलिम्स चालू असतात, घटक चाचण्या चालू असतात, त्यावेळेसही तुम्हाला हा चॅप्टर समजण्यासाठी, कोणताही चॅप्टर समजण्यासाठी तुम्ही हे व्हिडिओ लेक्चर्स बघू शकता. माझ्याबद्दल सांगायचं म्हणजे मी डॉक्टर ज्योतिर्लिंग मुळे, माझं शिक्षण आहे BMS, MS, Masters in Anthropology. Me founder आहे डॉक्टर मुळेज नोबल अकॅडमी आळंदीचा. माझा पूर्ण एक्सपिरियन्स 3 वर्षाचा आहे. त्यामध्ये मी नोबल अकॅडमीमध्ये डायरेक्टर आहे. तसेच मी सायन्स, हिस्ट्री, जिओग्राफी हे विषय शिकवतो आणि 11-12ला बायोलॉजी शिकवतो. So let start geography revision. आपण आजपासून आपल्या पूर्ण भूगोल या विषयाचे रिव्हिजन चालू करणार आहोत. त्यामुळे आपण हे नोबल अकॅडमीचं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. यानंतर तुम्हाला प्रत्येक धड्याचे व्हिडिओ मिळत राहतील. तर हे मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये आपल्या अकॅडमीबद्दल सांगतो. आपल्या अकॅडमीचं नाव आहे डॉक्टर मुळेज नोबल अकॅडमी. आपल्या अकॅडमीमध्ये 7वी ते 12वी क्लासेस घेतले जातात. त्यामध्ये आपण SEMI, मराठी आणि इंग्लिश मीडियम सर्वांचे क्लासेस होतात. तसेच आपला नीटवर फोकस असतो. तर नीटच्याही आपल्या बॅचेस 1 जूनपासून स्टार्ट होणार आहेत आणि इयत्ता 10वीची उडान ही बॅच 2026-27 येत्या 20 एप्रिल रोजी चालू होणार आहे. आपल्याकडे एक्सपिरियन्स फॅकल्टी आहेत. जर तुम्ही आळंदीमध्ये राहत असाल किंवा चऱ्होलीमध्ये राहत असाल तर तुम्ही आपल्या अकॅडमीला ॲडमिशन घेऊ शकता आणि पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन मिळवू शकता. तर एवढं बोलायचं होतं. जय हिंद. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.